नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महिला महोत्सव 2024 रवि रजपुते वाढदिवस गौरव समितीच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांच्या वाढदिवस निमित्ताने महिला महोत्सव 2024 महोत्सव मोठा नाही आनंदाला तोटा हा कार्यक्रम दिनांक 9 मार्च 2024 रोजी महिलांच्यासाठी हळदी कुंकू, फनी गेम्स, खेळ, गाणी असे विविध कार्यक्रम, तर दिनांक 10 मार्च 2024 रोजी रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर असे कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचा महिलांनी लाभ घ्यावा असे माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांनी केले आवाहन.
सालाबादप्रमाणे जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आमच्या विभागामध्ये महिला महोत्सव 2024 हा कार्यक्रम आम्ही 9 मार्चला सायंकाळी 4 वाजता डॉक्टर शर्मा दवाखाना शेजारी भोनेमाळ या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत. त्यामध्ये फनी गेम्स, खेळ, गाणी, डान्स, रॅम्प वॉक, प्रश्नमंजुषा, प्रेरणादायी भाषण, तसेच कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, हळदी कुंकू असे कार्यक्रम 9 मार्च 2024ला सायंकाळी 4 वाजता होणार आहे. त्याच पद्धतीनं महिला दिनाचं औचित्य साधून 10 मार्चला रक्तदानाचा शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत समाजवादी प्रबोधिनी इंडस्ट्री इस्टेट या ठिकाणी. त्याच पद्धतीनं आरोग्य तपासणी शिबिर 10 मार्चला दिवसभर राहणार आहे. त्यामध्ये मान, पाठ, कंबर, गुडघा, टाचदुखी, सायटिका, हातापायात मुंग्या येणे अशा प्रकारे व्याधीवर ॲक्युप्रेशर पद्धतीने उपचार करायचा तपासणी शिबिर आपण घेतोय. ते पुरोहित भवन, ब्ल्यूमून हॉटेल शेजारी, कल्याण केंद्र, इचलकरंजी अशा ठिकाणी हे 2 दिवसाचा आम्ही महिला महोत्सव सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करतोय. या संपूर्ण कार्यक्रमाला जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. नमस्कार.